नमस्कार, किरण शिंदे यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक जयसिंगपूर म्हणून राज्य असतं काय, त्या राजा त्या राज्याचा राजा खूप चांगला असतो, खूप दयाळू असतो, गोरगरिबांना मदत करत असतो, खूप चांगला असतो. पण त्याचा एक मोह काय त्याला सो सोडत नसतो. तो म्हणजे त्याला असं वाटत असतो की आपण कधी मरूच नाही, काय आपण कधी मरूच नाही असं वाटत असतं त्याला. मग तो राजांना हुडकत असतो, म्हणजे जे त्याला आहे ना अमर होण्याचं वरदान देईल. मग असंच खूप आहे ना गावं राज्य बघतो, भेटतात, पण त्यांच्यावर काय औषध नसतं अमर व्हायचं. नुकतंच एक महाराज राज्यात त्यांच्या दाखल झाले नसते, तेवढ्या त्यांना प्रधान राजांकडे जातो. काय प्रधान धावत येतो राज राजाकडे आणि म्हणतो, महाराज महाराज आपल्या राज्यात राज्याच्या जंगलात एक आहे ना सा साधू तपस्या करत बसलेला आहे, तो खूप लांब आलेला आहे, त्यानं खूप चमत्कारी आहे ना गोष्टी केलेल्या आहेत असं ऐकलंय मी, तुम्ही एकदा जाऊन बघता का, म्हणजे तुमचं आहे ना जे तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल का. लगेच तातडीनं आहे ना राजा त्या महाराजाकडे जातो जातो आणि म्हणतो, महाराज तुम्हाला किती धन दौलत पाहिजे मी तुम्हाला द्यायला तयार आहे, पण मला अमर होण्याचं वरदान द्या. म्हणजे मी काय करू की मी अमर होईल, मला मृत्यू नकोय, बर मृत्यू नकोय असं ऐक महाराजांना बघता तो ठीक आहे म्हणतात आणि सांगतात की राजाचं सर्व बोलणं ऐकून महाराज त्याला सल्ला देतात की पुढे आहे ना ह्या जंगलाच्या बाहेर पडल्यावर एक टेकडी आहे, म्हणजे एक डोंगर आहे मोठं, त्या डोंगराच्या पलीकड एक नदी आहे, त्या नदी छोटीस ह्या डोंगराच्या पलीकडे एक तलाव आहे छोटस, त्या तलावाचं पाणी पिलं ना अमर होतोय माणूस. मग राजाला संशय येतोय, तुम्ही काय तर कसं काय सांगायला, खोटा असेल तर तू जाऊन बघ. मग शंभर टक्के मी तर आहे ना शंभर टक्के सांगतो, तू जाऊन बघ, पी, मग मला सांग. साधू महाराज ऐकून जातो राजा आणि तलाव त्याला समोर दिसतं आणि खूप खुश होतो तो, चला मी आता अमर होणार, काय आता अमर होणार. जातोय ओ ओंजळीत पाणी घेतोय, पाणी घेते आणि प्यायला जात असते, तेवढ्यात आहे ना एक आहे ना ग आवाज येत असते, कण कणत असलेलं कोण तर कणत आहे, म्हणजे आहे ना कोण तर युवळत आहे असा आवाज येतोय. मग ते पाणी सोडतो, इकडे तिकडे बघतो, मग तो बघत बघत झाडा म्हणजे झाडापाशी एक म्हातारा बसला असते त्याकडे जातो. अरे आजोबा तुम्ही काय एवढं युवळताव का कणताव, काय नाही. मग ते मग ते आजोबा म्हणतात, मला अमर व्हायचं होतं आणि मी या तलावाचं पाणी पिले, मी अमर तर झालंय, पण माझे नातेवाईक माझे ना मुलं इतके मला वैतागलेत, मी मरणा म्हणून ना खूप वैतागलेत आणि सतत भांडणं करत असते, आणि मी मराव सगळ्यांना इच्छा आहे पण माझं मरण काही येईना, कारण की मी अमर व्हायचं हे पाणी पिलेलं आहे आणि खूप वैतागलेत. त्या वै वैतागाने त्यांनी मला राज्याच्या बाहेर आहे ना सोडून गेलेत. मी इथं परत आहे ना कोणतर पाणी पिल म्हणून मी इथंच बसलो सांगण्यासाठी. मग तो विच मी इथंच बसलो त्यासाठी सांगण्यासाठी की पाणी पिऊन आता मी आहे ना किती किती तर महिने आहे ना जेवण केलं नाही, आता मी किती तर महिने जेवण सोडलेलं आहे, तरी पण मला मरण येईना, तरी पण मला ना मरण येईना. मी अक्षरशः वैतागलोय, मी वैतागलोय माझ्या शरीराला शरीराला मी अक्षरशः वैतागलोय माझ्या ह्या शरीराला, म्हणजे ह्याचा काही उपयोगच नाही अमर होण्याचा. मग राजाच राजा मग तोंड बारीक करून वापस येतो, परत त्या साधू महाराजकडे येतो. साधू महाराज, मला अमर व्हायचंय पण तरुणपणात व्हायचंय, म्हातारपणी नाही, कारण की म्हातारपणी झाल्यावर काय असतं मी बघून आलोय म्हणते. ठीक आहे म्हणते. ते तलावाच्या पुढे आहे ना जायचं, पुढे आहे ना अजून एक टेकडी, अजून एक डोंगर आहे, त्या तलावाच्या समोर अजून एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या पलीकड झाडाखाली छोटासा तलाव आहे, तिथं पण <clears throat> तू तिथलं पिझ्झा म्हणते, तो तिथलं पिझ्झा म्हणते. लगेचच राजा ना धावत तो जातो, त्या तलावापाशी जातो आणि पाणी पेतच असतो. तेवढ्यात अजून मोठमोठ्याने आवाज येतोय, खूप मारामारी भांडणाचा आवाज येत असतो. मग तो जातो आणि बघतो, अरे अरे काय पहा ना, आमचे वडील आहे ना आमच्या नावावर शेती, म्हणजे आमचे वडील आमच्या नावावर राज्यच करणार. राजा भांडणं सोडवतो, त्या तिघांनाही विचारतो काय झालंय तुम्हाला तिघांना एकदम एवढं का भांडायला? पहा ना म्हणजे आम्ही एवढं आहे ना वर्ष झालो, तीनशे वर्ष झालोय, तरी पण आमच्या आहे ना नावावर राज्य करीनात आमचे आजोबा. मुलगा म्हणतो, त्याचे आहे ना मुलाचे वडील काय म्हणतात, अजून माझ्या नावावर केले नाहीत, ह्याच्या नावावर कधी मी करायचं. तिघ जण असतात, ती तिघ जण इतकं भांडणं करत असतात. मग राजा त्या तिघांची भांडणं सुरू होते, काय झाले, कशामुळे भांडण करता? मग ती तिघं म्हणले इस्टेटीसाठी, जायदादसाठी आम्ही तिघं भांडतोय. का भांडता, सगळी भाऊभाऊ मिळून घ्या, आम्ही भाऊभाऊ नाही म्हणते. मग एक मुलगा म्हणतो हे माझे वडील आहेत व ते माझे आजोबा आहेत, म्हणजे तुम्ही एकाच वयाची कसं काय तिघं? आम्ही अमर व्हायचं आहे ना पाणी पिलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आहे असं तरुण पण राहिलेलं आहे आमच्या. हो का, मग तुम्ही इथं का येऊन भांडता? तुमच्या घरी म्हणजे राज्यात आम्ही आहे ना तीनशे वर्ष झालो, आमची पुढे तिथं पुढची पिढी तिथं राहते, आमचं भांडणं ऐकून ऐकून आम्हाला ना राज्यातनं काढून टाकलेलं आहे, आमचे भांडणं ऐकून ऐकून आम्हाला राज्यातनं काढून टाकलेलं आहे. राजा डोक्याला हात लावतो, अरे बाप रे म्हणतो, हे काय मग म्हणजे म्हातारपण पण ना तसलं आणि तरुण पण असलं, काय कामाचं. परत त्या ना महाराजांकडे जातो, साधू महाराजकडे जातो. साधू महाराज म्हणतो मला तरुणपणातलं पण अमर म्हण, मला तरुणपणातलं पण अमरत्व नकोय आणि म्हातारपणीचं पण नकोय, मला जी देवाने आहे ना नॅचरली केलेलं आहे म्हणजे ना जन्म घ्यायचा, जगायचं, मारायचं तेच बरं आहे, हे असलं काय मला भानगडी नको. गोष्टीचं सांगण्याचं तात्पर्य काय, देवाने असंही म्हणजे ना गणित करून ठेवलंय जगण्याचं आपलं, की आपल्याला त्यात आहे ना जन्म घ्यावंच लागतं, तरुण व्हावंच लागतं, म्हातारं व्हावंच लागतं आणि मरण हे येणारच. मरण नाही आलं तर पुढचं सग म्हणजे आहे ना सगळं आहे ना आपण मरण नाही आलं मग ते ना जिवंत राहणार, मग हे असं ना इस्टेटीसाठी भांडणं होणार. त्याच्यामुळे ना जगणं मरणं हे सगळंच महत्वाचं आहे, आहे की नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करताल. धन्यवाद.